भारतीय जनता पार्टीकडून अब की बार चारसो पारचा नारा दिला जात आहे. आता इतके बहुमत मिळाले तर भारतीय संविधान बदलणार आहेत असा आरोप होताना दिसतो आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे की अयोध्येचे खासदार लल्लू सिंग यांनी आता काही दिवसापूर्वी म्हटले की भाजप पक्षाला बहुमत हवे आहे. जर बहुमत आले नाही तर सरकार येईल, पण राज्यघटना बदलता येणार नाही. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इकॉनॉमी अडवायझरी कौन्सिलचे चेअरमन विवेक देबराय यांनीही देशासाठी भारतीय संविधान बदलण्याची गरज एका लेखातून आर्टिकलमधून व्यक्त केली होती. तसेच कर्नाटक येथील भाजपचे खासदार आनंदकुमार हेडगे यांनी देखील संविधान बदल करण्याचे विधान केल्याचे आपण ऐकले होते. म्हणजेच काय, संविधान बदलण्याचा हा सरळ अर्थ निघतो आणि आता भाजप पक्ष संविधान बदलणार अशी टीका होताना अनेक वेळा आपण पाहिलेले आहे. नेमकं संविधान बदलायचं की संविधानात बदल करायचा, नेमकं शब्दाची फस फसगत होती की काय, की हे नेमकं कळायला मार्ग नाही. केंद्र सरकारने I P C, C R P C आणि इव्हिडन्स हे कायदे बदलून नवीन फौजदारी कायदे अंमलात आणलेले आहेत. याआधी सी ए ए कायदा लागू केला आहे. देशात सी ए ए आणि नवीन फौजदारी कायदे लागू करण्याबाबतचे स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन पाहू शकता. भाजप सरकार हे एवढे कायदे बदलू शकते, आता संविधान बदलणार का, अशी भीती सर्वसामान्यांच्या मनात आहे आणि संविधान बदलणार या भीतीमुळे हा मुद्दा फार चर्चेत आलेला दिसतो आहे.
चौबीस में बीजेपी जीतती है तो समझ लीजिए कि हिंदुस्तान में इसके बाद ना तो कोई कॉन्स्टिट्यूशन रहेगी, ना कोई इलेक्शन ही होगा.
अगर दो हज़ार चौबीस में फिर वो वापस आ गए तो आप एक बार जान लीजिए, पुराना डॉक्टर भीमराव अंबेडकर और जो संविधान सभा की बनाया का बनाया हुआ जो संविधान है, उसको बदल कर नरेंद्र मोदी संविधान करने वाले।
एक तरफ तो वो लोग हैं जो संविधान को बचाना चाहते हैं और दूसरी तरफ वो लोग हैं जो संविधान की धज्जियां उड़ाना चाहते हैं.
हमको बचाना है इस देश का संविधान. क्या बचाना है? संविधान. हमको बचाना है इस देश का लोकतंत्र.
कोशिश करेगा संविधान को बदलने के लिए, देश की गरीब, पिछड़ी और दलित जनता आंख निकाल लेगी इनका.
भाइयों बहनों, लिख के रखिए, मोदी तो क्या, बीजेपी तो क्या, स्वयं बाबा साहब आंबेडकर भी इस संविधान को नहीं बदल सकते हैं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण संविधान बदलणे शक्य आहे का, किंवा संविधान बदलता येते का, किंवा संविधान कायद्याने बदलणे शक्य आहे का, नेमकं खरं काय आहे, ह्या प्रश्नाच्या संपूर्ण शंकेचे निरसन करणारा एकदम सोपा व्हिडिओ आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप महत्त्वाची आणि अभ्यासपूर्ण माहिती आहे. स्किप केल्यास सत्य आणि कायदेशीर माहिती मिळाल्यापासून अलिप्त राहाल, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग सुरू करूया. संविधान बदल करता येते का, संविधान बदलता येते का हे समजून घेण्यासाठी संविधानातील आर्टिकल तीनशे अडुसष्ट समजून घ्यावे लागेल. ह्या आर्टिकलमध्ये प्रोसिजर ऑफ अमेंडमेंटची प्रोव्हिजन दिलेली आहे. त्याआधी संविधान म्हणजे काय ते एका वाक्यात समजून घ्यावे लागेल. Constitution is the supreme law. भारतीय संविधान हे भारताचा सर्वोच्च कायदा आहे. मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे आणि नागरिकांची कर्तव्ये यामध्ये निर्धारित करणारी एक चौकट आहे. संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. येथील भारत देशातील सर्व नागरिकांना समान न्याय, समानता आणि स्वातंत्र्य, बंधु बंधुत्वता देण्याची हमी देते, गॅरंटी देते. संविधानाची प्रस्तावना याबाबतचा एकदम सोपा व्हिडिओ आहे जो मी यूट्यूबवर अपलोड केला आहे, त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कोणताही नवीन कायदा बनवायचा असेल तर कोणत्याही कायद्याचे नवीन बिल हे राज्यसभेत किंवा लोकसभेत मांडले जाते आणि भारतीय संविधान कायदा कलम तीनशे अडुसष्ट प्रमाणे बदल करण्यासाठी तीन मार्ग सांगितलेले आहेत, तेही संविधानाच्या तीनशे अडुसष्ट या कलमामध्ये. नंबर एक सिंपल मेजॉरिटीने, नंबर दोन स्पेशल मेजॉरिटीने, नंबर तीन simple majority plus legislative of half state. Number एक सिंपल मेजॉरिटी, संविधानात बदल करायचा असेल तर पन्नास टक्के मेजॉरिटी असावी लागते. म्हणजेच जर शंभर सीट्स आहेत तर त्यापैकी पन्नास सीट्स प्लस एक जास्त म्हणजेच एकावन्न सीट्स असणे आवश्यक आहे, म्हणजेच पन्नास टक्के सीट्स असणे आवश्यक आहे, तशी मेजॉरिटी असणे आवश्यक आहे. नंबर दोन स्पेशल मेजॉरिटी म्हणजेच टू थर्ड मेजॉरिटीने. स्पेशल मेजॉरिटीमध्ये जर टोटल सीट्स शंभर आहेत त्यापैकी टू थर्ड म्हणजे सहासष्ट लोकांची संमती असावी लागते. आता लोकसभेमध्ये खासदार पाचशे बावन्न आहेत, त्यापैकी चारशे पन्नास हजर आहेत, त्यापैकी टू थर्ड मेजॉरिटी म्हणजे तीनशे लोकांची मेजॉरिटी असावी लागते. आणि राज्याचा विचार केला तर राज्यात जर दोनशे पन्नास सीट्स आहेत त्यापैकी टू थर्ड मेजॉरिटी राज्यात असावी लागते, तरच बदल होऊ शकतो. आता तिसरं special majority plus legislature of half state. आता स्पेशल मेजॉरिटी याच्यामध्ये टू थर्ड लक्षात आलं आणि राज्यसभा संपूर्ण राज्य अठ्ठावीस राज्यामध्ये हब स्टेट असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आर्टिकल चोपन्न, आर्टिकल पंचावन्न म्हणजेच राष्ट्रपती निवडणूक आणि अधिकाराची व्याप्ती, आर्टिकल त्र्याहत्तर आणि आर्टिकल एकशे बासष्ट संघ राज्याच्या अधिकारी अधिकारी यांची अधिकार आणि व्याप्ती सांगितलेली आहे. Special majority plus legislature of hub state हे संविधानात बदल करता येऊ शकते. परंतु आता जर बेसिक प्रिन्सिपल आणि fundamental right, directive principle and state policy म्हणजेच मार्गदर्शक तत्वे काय तर मा संविधानाची चौकट बदलायचे असेल तर प्रोव्हिजन आर्टिकल तीनशे अडुसष्ट मध्ये दिलेलेच नाही. भारतीय संविधानामध्ये स्पष्ट सांगितले आहे की आर्टिकल तेरा मधील कोणतीही गोष्ट ह्या आर्टिकल खाली म्हणजेच तीनशे अडुसष्ट खाली केलेल्या कोणत्याही सुधारणेला लागू असणार नाही. म्हणजेच काय तर संविधान बदलता येणारच नाही हे इथेच स्पष्ट आहे. पण जर आता आपण स्वप्न पाहू की समजा भारतीय संविधानच बदलायचे आहे आणि भाजपकडे सिंपल मेजॉरिटी आहे, special majority two third majority आहे, plus simple majority plus legislature of half state हे एवढे कदापि शक्य नाही. परंतु जर समजा स्वप्नामध्ये आलं असं समजून आता भाजपने जो नारा दिला आहे की अबकी बार चारसो पार, आता भाजपकडे चारसो पार मेजॉरिटी आहे असं आपण लक्षात आणू किंवा आपण असं गृहीत धरू. आता आपण ज्युडिशियरीकडे येऊ. संविधान हे सुप्रीम लॉ आहे आणि आणि ज्युडिशियरी हे संविधानावर चालते, संविधानाचा बचाव करते. येथे संविधान बदलण्यासाठी मोठे मोठे आले आणि संविधान बदलण्याच्या नादात संपले, ती स्मारकाला आले आणि गेले. संविधान जागेवरच राहिलं आणि संविधानातला काही भाग मात्र आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार आवश्यकतेनुसार अमेंड केला. शंभर पेक्षा जास्त वेळा बदल करण्यात आला, पण बेसिक स्ट्रक्चर आणि फंडामेंटल राईट तसेच राहिले. जे बदल करणारे होते ते संपले. आता इंदिरा गांधीच्या काळात बेचाळीसवी घटना दुरुस्ती इंदिरा गांधींनी आणली, कारण पंतप्रधानाला जास्त ताकद असली पाहिजे. भारतीयांचे मूलभूत हक्क आणि बेसिक स्ट्रक्चर यात पंतप्रधानांना बदलण्याचे अधिकार असले पाहिजेत असे इंदिरा गांधीचे म्हणणे होते. म्हणजेच काय तर पीएम जास्त ताकदवार की फंडामेंटल राईट जास्त ताकदवार हे ह्यावेळी पाहिली गेली आणि फंडामेंटल राईट जास्त ताकदवर असल्याचे सिद्ध झाले. त्यासाठी Golaknath versus state of Punjab एकोणीसशे सदुसष्ट तर केशवानंद भारती ही केस एकोणीसशे त्र्याहत्तर ची आली. यात फंडामेंटल राईट आणि संविधानातले बेसिक स्ट्रक्चर बदलता येत नाही हे सिद्ध झाले. केशवानंद भारती ह्या केसमध्ये पंधरा जेजेसचा बेंच होता. ह्या केसवर सविस्तर व्हिडिओ येणार आहे, त्याची लिंक देईल तेव्हा तुम्ही पाहू शकता. आता आपण सोप्या भाषेत संविधान बदलू शकते का, कायद्याने बदलता येते का, याचं एक सोपं उदाहरण सांगतो की घरावर बुलडोजर चालवा आणि लक्षात ठेवा की घराचे बेसिक स्ट्रक्चर पाडायचे नाही. घराचे बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर घराच्या भिंती, घराचा दरवाजा, घराच्या खिडक्या आहेत. आता बुलडोजर आणले आणि खिडक्या तोडू लागले. कोर्टाने सांगितले थांबा, खिडक्या हे बेसिक स्ट्रक्चर आहे. मग बुलडोजरने घराचे दरवाजे तोडायला सुरुवात केली. कोर्टाने सांगितले थांबा, घराचे दरवाजे हे सुद्धा बेसिक स्ट्रक्चर आहे. मग बुलडोजर घराच्या भिंती पाडायला सुरुवात करते. कोर्टाने सांगितले थांबा, भिंती ह्या बेसिक स्ट्रक्चर आहे. कोर्टाने सांगितले की घराच्या कोणत्याही बेसिक स्ट्रक्चरला हात लावायचा नाही. बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर घराच्या खिडक्या आहेत, घराच्या दरवाजा आहे, घराच्या भिंती आहे आणि घराची जमीन आहे. मग घराचा पाडणार तरी काय आणि नवीन बांधकाम नव्याने करणार काय, तर काहीच नाही. एक लक्षात घ्या, फक्त आहे त्या घराची डागडुजी, दुरुस्ती म्हणजेच अमेंड करू शकतो. त्याचप्रमाणे संविधानामध्ये फक्त आणि फक्त अमेंड करता येऊ शकतो. कलम तीनशे अडुसष्ट प्रमाणे त्यामध्ये बेसिक स्ट्रक्चर आणि फंडामेंटल राईट बदल करण्याचे कुठलेही कायदे अधिकार नाहीत. म्हणून मूलभूत हक्काच्या आणि बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात असले तर आपोआप ते कोणतेही कायदे रद्द होतील, नल अँड व्हॉइड होतील. जर कोणतेही कायदे अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आणि जे कायदे संविधानातल्या बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधातले असतील तर ते आपोआप रद्द होतील, नल अँड व्हॉइड होतील. म्हणजेच काय तर संविधान बदलता येणार नाही हेच खरे. ह्या व्हिडिओमध्ये मी संविधान बदलता येणार नाही, संविधानात बदल करता येऊ शकतो तेही कलम तीनशे अडुसष्ट प्रमाणे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक करा आणि पुन्हा असे माहितीपर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.